नमस्कार गावकरी मंडळी, उद्या शुक्रवार आपल्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये कांताई हॉस्पिटल जळगाव खानदेश तसेच आपल्या ग्रामपंचायतच्या संयुक्त विद्यमाने नेत्र तपासणी शिबिर आपण आयोजित केलं आहे. तरी या शिबिरामध्ये ज्यांना डोळ्यांचे प्रॉब्लेम असतील अशा सर्वांनी आपली तपासणी या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये मोफत करण्यात येणार आहे. त्यामुळे डोळ्यांचे या आणि ज्यांचे मोतीबिंदूचा प्रॉब्लेम असेल, काही असेल, त्यांचं ऑपरेशन जे आहे, ऑपरेशनसुद्धा आपल्याला पुढच्या शुक्रवारी, समजा जे पेशंट तपासले जातील उद्या, नंतर पुढच्या शुक्रवारी हे पूर्ण जे त्यामध्ये ज्यांचे ऑपरेशन करायचे असतील ते सर्व आपण कांताई हॉस्पिटल जळगाव खानदेश येथे त्यांचीच गाडी येणार आहे. तिथं राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था आणि सर्व त्यांची मेडिसिन वगैरे सर्व व्यवस्था ही सर्व त्या समता फाउंडेशनच्या मार्फत होणार आहे कांताई हॉस्पिटलमध्ये. तरी सर्व गावकरी मंडळींनी आपल्या आजूबाजूच्या व्यक्तींना ज्यांना डोळ्याचे प्रॉब्लेम असतील, काही आणखी डोळ्याचे काही आजार असतील, त्यांनी उद्या सकाळी ठीक 10 वाजतापासून आपला हा कॅम्प सुरू होणार आहे. तरी आपण सर्वांनी या कॅम्पचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त संख्येने ज्यांना डोळ्याचे प्रॉब्लेम असतील त्यांनी आपली तपासणी करून घ्यावी. धन्यवाद.